माननीय नामदार दादा पाटील पालकमंत्री सांगली यांनी घेतला सांगली जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीचा आढावा माननीय नामदार दादा पाटील मंत्री उच्च आणि तंत्र शिक्षण संसदीय कार्य तथा पालकमंत्री सांगली यांनी आज एकतीस जानेवारी रोजी त्यांच्या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली इथं भेट दिली यावेळी पोलीस अधीक्षक सांगली अप्पर पोलीस अधीक्षक सांगली पोलीस उपधीक्षक गृह आणि जिल्ह्यातले सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली या बैठकीत सांगली जिल्ह्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेऊन गुन्ह्यांबाबत माहिती घेतली या बैठकीवेळी पोलीस अधीक्षक सांगली यांनी दोन हजार चोवीसमधील सांगली जिल्ह्यातल्या गुन्ह्यांचा सा आढावा सादर केला पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत विस्तृत माहिती सादर केली सांगली जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रम आणि योजनांचीही माहिती सादर केली अंमली पदार्थमुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसंच अंमली पदार्थावर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्याबाबत आणि अशा प्रकरणामध्ये कोणाचीही गय न करता दोषींवर कडक कारवाई करण्याबाबत पालकमंत्री यांनी आदेश दिले आहेत अंमली पदार्थांना तरुण पिढी बळी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करावी आवश्यक तो खर्च शासनामार्फत केला जाईल याची पालकमंत्र्यांनी ग्वाही दिली तसंच अंमली पदार्थाबाबतची गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावं असंही आवाहन पालकमंत्र्यांनी केलं याबाबतची माहिती देणाऱ्याचं नाव पोलिसांकडून गुप्त ठेवलं जाईल याबाबतही त्यांनी खात्री दिली बैठकीदरम्यान पोलिस अधीक्षक सांगली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा इथल्या तीस कोटी एम डी ड्रग्जच्या कारवाईबाबत पालकमंत्र्यांनी सांगली पोलीस दलाचं अभिनंदन केलं कारवाईसाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर टिंगरे नागेश खरात आणि स्टाफ यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकार्यकर्त्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा याचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे परवा चौट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलाला सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टिप आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही मुद्दा वाढवू पण टिप्स मिळाल्याशिवाय माहिती मिळाल्याशिवाय शक्य आहे आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत तुमच्या माध्यमातून तुम्ही आव्हान करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात त्याचा सगळा खर्च आम्ही करू योजनमधून करू तर सी एस आरमध्ये करू पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही धाकानेचा विषय संपणार आहे कारण हिल्स डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हायघाई करू नये असं त्यांना मी आवाहन केलं